भारतातील 5 जगावेगळी गावं जी तुमची मनं जिंकतील आणि तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेअर कराल. वडगाव, महाराष्ट्र. संध्याकाळचे 7 वाजले की वडगाव गावात सायरन वाजतो. त्या आवाजानं संपूर्ण गाव थांबतं. टीव्ही बंद, मोबाईल्स बाजूला ठेवले जातात आणि सगळे सोशल डिस्टन्सिंग पाळतात. भिलार, महाराष्ट्र. भारताचं बुक व्हिलेज. इथल्या प्रत्येक घरात पुस्तकं आहेत आणि प्रत्येक घर म्हणजेच एक वाचनालय आहे. 35,000पेक्षा जास्त मराठी पुस्तकं इथे आहेत. इथे शब्द हेच खरी संपत्ती आहेत. राजस्थानातील देवमाळी. राजस्थानच्या वाळवंटी भूमीतलं देवमाळी गाव. इथे गुर्जर समाज राहतो. ना पक्की घरं, कुणीही दारू पित नाही. सर्वजण शाकाहारी आहेत. एकाही दरवाजाला कुलूप लावलं जात नाही. तरीही गावात 50 वर्षात एकही चोरी झालेली नाही. विश्वास, आदर आणि प्रामाणिकतेवर उभं असलेलं हे गाव म्हणजे खऱ्या अर्थानं सत्प्रवृत्तीचं मंदिर आहे. मत्तूर, कर्नाटक. मत्तूर गावात प्रत्येक जण संस्कृत बोलतो. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांच्या तोंडून संस्कृतच ऐकू येतं. मॉडर्न जगातही त्यांनी आपली संस्कृती टिकवून ठेवली आहे. संस्कृत हे त्यांचं दैनंदिन जीवन आहे. मावफलांग, मेघालय. मेघालयच्या हिरव्या टेकड्यांमध्ये वसलेलं मावफलांग हे पवित्र अरण्याचं गाव आहे. इथे एका पानालाही हात लावणं गुन्हा मानला जातो. गावकऱ्यांचं निसर्गाशी नातं इतकं पवित्र आहे की जंगल स्वतः देवस्थानासारखं जपलं जातं. तुम्हाला अशी कोणती गावं माहीत असतील तर नक्की कमेंट करा आणि अशा जगावेगळ्या माहितीसाठी संवाद सेतूला फॉलो करा.